आपल्या कृतिशील विचारातून Kolhapur ला विविध क्षेत्रात अग्रेसर बनवणाऱ्या आणि विविध जाती धर्मांना एकत्र आणून पुरोगामी Kolhapur चा पाया रचणाऱ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज 150वी जयंती. त्यानिमित्त विविध संस्था संघटनांकडून राजर्षींना अभिवादन करण्यात आलं. शाहूंच्या जीवनावर आधारित व्याख्यानं, चित्रप्रदर्शन, मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं, शोभायात्रा यासह विविध उपक्रमांनी शाहू महाराजांच्या विचारांचा जागर करण्यात आला.
Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी झाली. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी महापालिकेच्या राजर्षी शाहू सभागृहातील अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, केशव जाधव, उपायुक्त साधना पाटील, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त उद्यान विभागाच्या वतीनं टेंबलाईवाडी आणि अन्य ठिकाणी 150 झाडं लावण्यात आली. यावेळी उद्यान अधीक्षक डॉक्टर विजय पाटील यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. हुतात्मा सामाजिक संस्थेच्या वतीनं बिंदू चौकात राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याला आमदार जयश्री जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दरम्यान बिंदू चौकात कायमस्वरूपी छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा बसवण्यात यावा अशी मागणी हुतात्मा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किसन कल्याणकर, पद्माकर कापसे यांनी केली. बिंदू चौकात राजर्षी शाहू महाराजांचं स्मारक गतीनं उभारण्यात यावं यासाठी गुरुवारपासून सुरू होणाऱ्या विधिमंडळ अधिवेशनात पाठपुरावा करण्याचं आश्वासन आमदार जयश्री जाधव यांनी दिलं. यावेळी राहुल रोकडे, रामेश्वर पत्की, माजी महापौर निलोफर आजरेकर, RD Patil, Durvas Kadam, Musabhai Shaikh, Jaykumar Shinde, Anil Kolekar, Sunil Hankare उपस्थित होते. दरम्यान राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीनिमित्त Kolhapur महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं आज चित्ररथ आणि शोभायात्रा काढण्यात आली. दसरा चौकातून चित्ररथाला प्रारंभ झाला. त्यामध्ये शाहू महाराजांची वेशभूषा केलेले विद्यार्थी, कुस्ती, सर्व समाजासाठी वसतिगृह यांचा सजीव देखावा सादर करण्यात आला. अस्पृश्यता निवारणासाठी शाहू महाराजांनी केलेल्या कार्याचा चित्ररथ टेंबलाईवाडी विद्यालयानं सादर केला. नेहरूनगर विद्यालयाच्या वतीनं राधानगरी धरणाचा देखावा तर फुलेवाडी महात्मा फुले विद्यालयानं साहसी खेळ सादर केले. वीर कक्कया विद्यालयानं आंतरजातीय विवाहाचा देखावा सादर केला तर ज्योतिर्लिंग शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम आणि लाठीकाठीचं सादरीकरण केलं. शिवाय जाधववाडी इथल्या प्रिन्स शिवाजी विद्यालयानं झांज पथकाची प्रात्यक्षिकं सादर केली.
मुस्लिम बोर्डिंगच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला काँग्रेस सरचिटणीस संपतराव पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. संस्थेचे चेअरमन गणी आजरेकर, प्रशासक कादर मलबारी यांनी शाहू महाराजांच्या जीवनातील प्रसंग सांगितले. मुस्लिम बोर्डिंगच्या विद्यार्थ्यांनी शाहू महाराजांच्या जीवनावरील सजीव देखावा सादर केला. यावेळी मुस्लिम बोर्डिंगचे पदाधिकारी, हायस्कूलचे शिक्षक उपस्थित होते. Kolhapur आतील KIT अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वतीनं आज शाहू जयंती साजरी झाली. पर्यावरण विभागाचे प्रमुख डॉक्टर सौरभ जोशी यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनकार्याचा आढावा घेतला. यावेळी KIT मधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तर सरनोबतवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं वृक्षारोपण करून राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी केली. टेमलाईवाडी स्वराज्य प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. त्यामध्ये 55 जणांनी रक्तदान करून सामाजिक भान जपलं. यावेळी वैभवलक्ष्मी ब्लड बँकेतर्फे रक्तदात्यांना रेनकोट आणि हेल्मेटचं वाटप करण्यात आलं. भाजपा उत्तरेश्वर मंडलच्या वतीनं गंगावेश इथल्या छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी 150 झाडं लावण्याचा संकल्प करण्यात आला. तसंच शाहू उद्यानाची स्वच्छता करण्यात आली. यावेळी संदीप कुंभार, सुनील पाटील, अनिकेत अतिग्रे, अमेय भालकर यांच्यासह शाहूप्रेमी उपस्थित होते. Kolhapur आतील शिवशंभो फाउंडेशन आणि गायत्री गोमाता सेवा संघाच्या वतीनं 150वी शाहू जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर रवींद्र मोरे यांच्या हस्ते शाहूंच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मोरे यांनी शाहूंच्या कार्याला उजाळा दिला. यावेळी सिद्धोजी माने, सुचित हिरेमठ, डॉक्टर राजेंद्र बागल, संताजी घोरपडे, शिवकुमार हिरेमठ उपस्थित होते. मंगळवार पेठेतील हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटी आणि आर्य श्रमिक संघटनेच्या वतीनं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करण्यात आलं. संस्थेच्या अध्यक्षा निर्मला कुऱ्हाडे, राधा सावंत, अश्विनी इंगळे, शैलजा पोद्दार यांच्यासह अन्य मान्यवरांनी प्रतिमा पूजन केलं. तसंच पर्यावरणपूरक उपक्रम राबवताना कापडी पिशव्या शिवण्यासाठी महिलांना प्रोत्साहित करण्यात आलं. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या अध्यक्षा शीतल तिवडे, दादासाहेब चोपडे, अंजना सावर्डेकर, इंदुबाई साळवी, नम्रता सुतार, भगवान कांबळे यांनी दसरा चौकातील शाहूंच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी घेतलेल्या आरक्षणविषयक निर्णयाचा लाभ लाखो महिलांना मिळतोय, त्यामुळे नारी शक्ती शाहू महाराजांच्या ऋणात आहे, असं शीतल तिवडे यांनी सांगितलं. गंगावेश इथल्या श्री शाहू उद्यानात महापालिकेचे कर्मचारी धर्मराज पाडळकर आणि उद्यान विभागातील कर्मचाऱ्यांच्या पुढाकारातून शाहू जयंती साजरी झाली. माजी नगरसेवक ईश्वर परमार यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. तर उद्योजक विके mahadik, महापालिकेचे पर्यावरण अधिकारी समीर व्याघ्रांबरे यांच्या हस्ते राजर्षी शाहूंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला.
यावेळी उद्यानात वृक्षारोपणही करण्यात आलं. प्राध्यापक अमित गुरव, अनिल पुरेकर, लहुजी शिंदे, सविता पाडळकर यांच्यासह शाहू उद्यान हास्य क्लबच्या महिला सदस्या आणि नागरिक यावेळी उपस्थित होते. कोल्हापुरातील रेल्वे स्थानकाला छत्रपती शाहू महाराज टर्मिनस असं नाव देण्यात आलंय. आज युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी रेल्वे स्थानकावर येऊन राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. शाहू महाराजांनी 100 वर्षांपूर्वी मागासवर्गीयांना आरक्षण दिलं, न्याय, बंधुता आणि समतेच्या तत्वाची शिकवण दिली. शिवाय सक्तीच्या शिक्षणाचा कायदा केला. राजर्षी शाहू महाराजांचे विचार आजच्या काळातही दिशादर्शक असल्याचं कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. यावेळी ग्राहक पंचायतीचे सुहास गुरव, रेल्वे सल्लागार समितीचे शिवनाथ बियाणी, स्टेशन प्रबंधक RK Mehta, RPFचे के मांझी, प्रशांत चौगुले, अमर शेणेकर, शुभम सरदार उपस्थित होते. पाचगाव रायगड कॉलनीतल्या नागरिकांनी आज शाहू महाराजांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी केली. शिवसेना तालुका प्रमुख जयदीप सरवदे, माजी सरपंच चंद्रकांत कांडेकरी, अमर रामाणे यांच्या हस्ते शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी संदीप पाटील, नाना सावंत, दिग्विजय सरवदे, महेश खोपडे, भगवान सूर्यवंशी, संजय काटकर उपस्थित होते.